स्वातंत्र्यदिनाचा जल्लोष बेंबळीत. प्रभाकर बोंदर विद्यालयात राष्ट्रप्रेमाचा महासोहळा, गुणवंतांचा गौरव व कलागुणांचा मेळा. भारताच्या स्वातंत्र्याचा 79वा अमृत सोहळा देशभरात उत्साहात साजरा होत असताना बेंबळी येथील प्रभाकर बोंदर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे देखील स्वातंत्र्यदिनाचा जल्लोष अगदी थाटामाटात पार पडला. लहान मुलांपासून ते गावातील मान्यवरांपर्यंत सर्वांनी एकत्र येऊन हा सोहळा अविस्मरणीय बनवला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी राष्ट्रध्वज फडकवून झाली. ध्वजारोहण कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय श्री भास्कर आबा बोंदर सर उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक श्री सल्लाउद्दीन शेख सर यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. दोन्ही मान्यवरांच्या हस्ते तिरंग्याला वंदन करताना परिसर राष्ट्रप्रेमाच्या घोषणांनी दुमदुमून गेला. राष्ट्रगीताच्या ओजस्वी सुरांनी वातावरण भारावून गेलं. तिरंग्याखाली उभे असलेले विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ यांच्या डोळ्यात त्याक्षणी देशाबद्दलचा अभिमान आणि आदर झळकत होता. कार्यक्रमात विविध कार्यकारी सोसायटी बेंबळी यांच्या वतीने मार्च 2025मध्ये झालेल्या परीक्षेत सेमी इंग्रजी माध्यमातून उत्तम यश मिळवणाऱ्या दोन विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. कुमारी श्रेया पुरुषोत्तम इंगळे, कुमारी प्राची शहाजी तोरंबे या दोन्ही गुणवंतांना प्रत्येकी रुपये 2000 रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थिनींच्या यशस्वी कामगिरीमुळे संपूर्ण विद्यालय आणि गाव अभिमानाने उजळून निघाले. या सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. चेअरमन श्री प्रसाद इंगळे, सचिव श्री संतोष पाटील, श्री संतोष आगलावे, श्री सोमनाथ गवळी, श्री नेहरू निकम, श्री श्याम वनसनाळे, श्री बाळासाहेब वनसनाळे, श्री मन्मथ बेलुरे, श्री सुनील वेदपाठक, श्री अभिमान कदम, श्री समीर शेख, श्री इर्शाद शहा यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक मंचावर विराजमान होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच मान आणि शोभा प्राप्त झाली. स्वातंत्र्यदिनानिमित्त विद्यार्थ्यांनी मनोमोहक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. स्वागत गीताने सुरुवात होऊन लेझीम, संगीत कवायत, देशभक्तीपर नृत्य, प्रभावी भाषणे या सादरीकरणांनी पाहुण्यांची मने जिंकली. मुलांच्या उत्साहात राष्ट्रप्रेमाचे रंग मिसळले होते. प्रत्येक सादरीकरणात शिस्त, समर्पण आणि देशाबद्दलचा आदर स्पष्टपणे जाणवत होता. लेझिमच्या तालावर पाऊल टाकताना विद्यार्थी जणू रणांगणातल्या जवानांची आठवण करून देत होते, तर देशभक्ती नृत्यातून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची कहाणी जिवंत झाली. भाषणांमधून तरुणाईचा जोश आणि भविष्याबद्दलचा आशावाद स्पष्टपणे जाणवत होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जाधव मॅडम आणि सौ लोहार मॅडम यांनी उत्कटतेने केले. त्यांनी सादरीकरणांची गुंफण अशा पद्धतीने केली की संपूर्ण कार्यक्रम अखंडित आणि आनंददायी झाला. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यात मदत केली. पालक आणि ग्रामस्थांचाही मोठा सहभाग दिसून आला. कार्यक्रमाचा समारोप विद्यालयाच्या प्राचार्या सौ सुवर्णा डोने यांच्या परवानगीने झाला. त्यांनी उपस्थित मान्यवरांचे, पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थ्यांच्या मनात नवीन जोश निर्माण झाला.
या सोहळ्याने केवळ स्वातंत्र्यदिनाचा उत्सवच नाही, तर गावातील एकोपा, संस्कार आणि राष्ट्रप्रेम यांचाही भव्य प्रदर्शन घडवून आणलं.